श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय 11. सुब्बय्या श्रेष्ठी, चिंतामणी आणि बिल्वमंगल यांचा वृत्तांत. दत्त आराधनेने सर्व देवतांच्या आराधनेचे फळ मिळते. श्रीपादांचा जन्म एक अत्यंत अद्भुत आणि ज्योतिर्मय प्रकाश. दुसऱ्या दिवशी श्री सुब्बय्या श्रेष्ठी यांनी या प्रकारे सांगितले. श्री दत्तप्रभू हे सर्व देवतांचे स्वरूप आहेत. दत्ताची आराधना केल्यास सर्व देवतांच्या आराधनेचे फळ मिळते. सर्व देवतांमध्ये अंतर्यामी श्री दत्तच वास करतात. सुमती माता शनी प्रदोषाच्या वेळी अनुसूयेच्या तत्वातील परमशिवाच्या आराधना करत असत. त्यामुळे श्री दत्तप्रभूंमधील शिवतत्व अनुसूया तत्वात प्रतिबिंबित झाले आणि अनसूया मातेसमान असलेल्या सुमती मातेच्या घरी श्रीपाद श्री वल्लभ रूपात अवतरले. हे एक अद्भुत योग प्रक्रिया आहे. त्यांचा जन्म मातापित्याच्या संयोगातून झाला नसून योगानुष्ठान करणाऱ्या अप्पलराज शर्मा आणि सुमती माता यांच्या नेत्रांतून निघालेल्या योगज्योतींच्या संयोगाने सुमती मातेच्या गर्भात 9 महिने राहून झाला. जन्मानंतर केवळ एका वर्षातच त्यांनी काही विलक्षण शक्ती प्रकट करण्यास सुरुवात केली. श्रीपादानंतर त्यांना श्री विद्याधरी, राधा आणि सुरेखा नावाच्या 3 बहिणी झाल्या. ज्या दिवशी श्री विद्याधरीचा जन्म झाला त्याच दिवशी बापनार्यांचे एक दूरचे नातेवाईक मल्लादी रामकृष्ण अवधानी नावाचे महापंडित त्यांच्या घरी आले. त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता. घंडीकोटा परिवारात साक्षात महालक्ष्मीनेच जन्म घेतला आहे, ती मल्लादी घराण्याची सून झाल्यास उत्तम होईल, असे सर्व नातेवाईकांनी एकमुखाने म्हटले. श्रीपादांनीही आपली बहीण श्री विद्याधरी हिचा विवाह चंद्रशेखरसोबत केल्यास योग्य होईल असे सांगितले. श्रीपाद हे सिद्ध संकल्पी आणि वज्रसंकल्पी होते. त्यांच्या वचनानुसारच पुढे पिठापुरममध्ये श्री विद्याधरी आणि चंद्रशेखर अवधानी यांचा विवाह मोठ्या थाटामाठात पार पडला. राधा नावाच्या बहिणीचा विवाह विजयवाटिका येथील विश्वनाथ मुरलीकृष्ण अवधानी यांच्याशी आणि सुरेखा नावाच्या बहिणीचा विवाह मंगलगिरी येथील ताडेपल्ली दत्तात्रय अवधानी यांच्याशी करून देण्यात आला. हे शंकर भट्टा, श्रीपादांच्या लीला अकल्पनीय आहेत. त्या लीलांचे स्मरण करणाऱ्यांची पापे नष्ट होतात. गोदावरी मंडलात ताटांगपुरम म्हणजेच तनुकू नावाचे एक गाव आहे. तेथे अनेक वाजपेय, पौंडरिक आणि महायज्ञ केलेल्या एका परमपवित्र वंशाचे वास्तव्य होते. ते वाजपेय याजी म्हणून ओळखले जात. पीठापुरममधील मल्लादी घराण्याचे आणि तनुकू येथील वाजपेय याजी घराण्याचे जवळचे संबंध होते. तथापि वाजपेय याजी हे इदम ब्राह्म्यम इदम क्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे होते. ते वसिष्ठ, शक्ती, पराशर या त्रिऋषीप्रवर असलेल्या पराशर गोत्राचे होते. ते ऋग्वेदी होते तर मल्लादी यजुर्वेदी. कर्नाटक देशात ऋग्वेदाचे पठण करणाऱ्या बालकांना योग्य शिक्षक नव्हते. त्यावेळी त्यांनी तनुकू येथील वाजपेय याजी मायनाचार्यांना आमंत्रित केले. त्यामुळे ते कर्नाटकातील होयसळ येथे स्थलांतरित झाले.
तेव्हापासून त्यांना होयसळ ब्राह्मण म्हटले जाऊ लागले. त्यांनी ब्राह्मण वृत्ती आणि क्षत्रिय वृत्ती या दोन्हींचा समान स्वीकार केला. सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक कष्ट सोसले. मायनाचार्यांना दोन पुत्र होते, एक माधवाचार्य आणि दुसरे सायणाचार्य. दोघेही प्रकांड पंडित होते. सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले. माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या कृपेसाठी कठोर तपश्चर्या केली. महालक्ष्मी प्रसन्न झाल्यावर त्यांनी त्यांच्याकडे विशेष लक्ष्मीकृपेची मागणी केली. तेव्हा श्रीदेवी म्हणाली, बाळा, या जन्मात ते शक्य नाही. त्यावर ते लगेच म्हणाले, आई, मी संन्यास घेत आहे. आता तर हा माझा दुसराच जन्म आहे ना? श्रीदेवीने कृपादान दान केले. ते ज्या कोणत्या धातूला स्पर्श करत त्याचे सोन्यात रूपांतर होत असे. तेच विद्यारण्य महर्षी होत. त्यांच्यावर श्रीपादांची कृपा होती. त्यांच्या संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीत ते श्रीकृष्ण सरस्वती म्हणून जन्म घेतील. भविष्यात जेव्हा श्रीपाद नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेतील तेव्हा श्रीकृष्ण सरस्वती हे त्यांचे संन्यास गुरु होतील. त्यांची भोगाची इच्छा नष्ट न झाल्यामुळे पुढील शतकात सायणाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेऊन ते तंजावरच्या राजांचे महामंत्री होतील आणि राजर्षी म्हणून सर्वत्र नावाजले जातील. ही सर्व भविष्यवाणी आहे. हा विधिविधानाचा मार्ग स्वतः श्रीपादांनीच निश्चित केलेला आहे. ते सत्यसंकल्पी आहेत, त्यामुळे ही भविष्यवाणी निश्चितपणे सत्यात उतरेल.
अनेक देवतांची आराधना करताना त्या त्या देवतांमध्ये दत्तप्रभूंचे चैतन्य प्रतिबिंबित होऊन एक नवीन चैतन्यात रूपांतरित होते आणि साधकांच्या इच्छा पूर्ण करते. जर दत्तप्रभूंनाच शरण गेल्यास कोणत्या देवतेच्या अंशाकडून किती आणि कोणते कार्य व्हायला हवे हे दत्तप्रभू स्वतःच ठरवून डोळ्यांच्या पापणीप्रमाणे रक्षण करतात. ध्रुवाने कठोर तपश्चर्या केली. त्याला श्री महाविष्णूंनी आपले अपार आणि अनंत पितृवात्सल्य दिले. श्री दत्तप्रभू हे सगुण आणि निर्गुण तत्वाच्या पलीकडचे, त्या दोन्हींना आधार असलेले परमतत्व आहे. तेच अंतिम तत्व आहे, तेच आदि तत्व आहे आणि तेच आरंभ आणि अंत नसलेले तत्व आहे. दत्ततत्व हे केवळ अनुभवातूनच जाणून घ्यायचे असते. ते असे असेल किंवा तसे असेल असा तर्कबुद्धीने विचार करणे निरर्थक आहे. एखादे कार्य घडणे, न घडणे किंवा वेगळ्या प्रकारे घडणे यामागे असलेले सर्व सामर्थ्य हेच श्रीपाद श्रीवल्लभ अवताराचे रहस्य आहे. श्रीपाद तत्व. स्वतःला दत्तात्रेय म्हणवणाऱ्या श्रीपादांनी स्वतःच्या घरात असलेल्या कालाग्नी शमन दत्ताची आराधना केली. एकदा बापनार्य या विषयावर विचारमग्न झाले आणि त्यांनी श्रीपादांना विचारले, बाळा श्रीपादा, तू दत्त आहेस की दत्ताचा उपासक? त्यावर ते म्हणाले, जेव्हा मी स्वतःला दत्त म्हणवतो तेव्हा मी दत्तच असतो. जेव्हा मी स्वतःला दत्ताचा उपासक म्हणवतो तेव्हा मी दत्ताचा उपासकच असतो. आणि जेव्हा मी स्वतःला श्रीपाद श्रीवल्लभ म्हणवतो तेव्हा मी श्रीपाद श्रीवल्लभच असतो.
मी जो संकल्प करतो तेच घडते. मी जसा विचार करतो तसाच मी होतो. हेच माझे तत्व आहे. आजोबांना हे सर्व गोंधळात टाकणारे वाटले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील जन्मात मी हुबेहूब तुमच्यासारख्या शरीरानेच अवतार घेणार आहे. तुमच्या मनात संन्यास आश्रम स्वीकारण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु तुम्ही या जन्मात किंवा पुढच्या जन्मात संन्यासी व्हावे असे माझ्या संकल्पात नाही. हुबेहूब तुमचे रूप धारण करून तुमचे कर्मबंध आणि वासना नष्ट करण्याचा माझा मानस आहे. असे म्हणत त्यांनी प्रेमाने आजोबांच्या भ्रूमध्याला स्पर्श केला. ते कुटस्थ चैतन्याचे स्थान आहे. काही क्षणांसाठी त्यांनी हिमालयात निश्चल तपसमाधीत असलेल्या बाबाजींना पाहिले. त्यांनी प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करत असल्याचे पाहिले. त्यानंतर त्यांनी श्रीपाद वल्लभांचे रूप पाहिले. ते स्वरूप कुक्कुटेश्वर मंदिरातील स्वयंभू दत्तामध्ये विलीन झाले. त्यातून एक अवधूत स्वरूप प्रगट झाले. आपली कन्या अखंड लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी हिच्या मांडीवर ते लहान बाळाच्या रूपात असल्याचे त्यांनी पाहिले. तिच्या मांडीवरून उठून ते 16 वर्षांच्या तरुणाच्या रूपात बदलत असल्याचे त्यांनी पाहिले. त्या नवयुवकाने त्यांच्याकडे गंभीर नजरेने पाहिले आणि हुबेहूब त्यांचेच स्वरूप धारण केले. परंतु ती मूर्ती संन्याशाची होती. तो संन्यासी दोन पवित्र नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यगणांसह ऐटीत चालत होता. त्या संन्यासाने त्यांच्याकडे पाहून म्हटले,
अरे रे, मी कोण आहे या संभ्रमात दिसताय. मला नृसिंह सरस्वती म्हणतात. हे गाणगापूर आहे. हे शब्द उच्चारून काही क्षणातच आपले अंगवस्त्र नदीत टाकून त्यावर बसून ते श्रीशैलम येथे पोहोचले. तेथे कर्दळीवनातील महापुरुषांनी आणि महायोग्यांनी त्यांना साष्टांग प्रणाम केला. ते सर्व म्हणाले, महाप्रभो, आम्ही आपल्या आगमनासाठी शेकडो वर्षांपासून तपश्चर्या करत आहोत. आम्हाला धन्य करावे, अशी त्यांनी प्रार्थना केली. अनेक वर्षे तेथे तपश्चर्या केल्यानंतर केवळ कौपीन धारण केलेल्या वृद्ध रूपात ते दिसू लागले. अत्यंत तीक्ष्ण नजरेने बापानार्यांकडे पाहत ते म्हणाले, माझ्या या स्वरूपाला स्वामी समर्थ म्हणतात. काही वेळाने शरीर त्याग करून त्यांनी आपली प्राणशक्ती एका वटवृक्षात आणि आपला दिव्यात्म श्रीशैलम येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात विलीन केल्याचे त्यांनी पाहिले. त्या महापवित्र आणि अत्यंत शक्तिशाली शिवलिंगातून मेघगर्जनेसारख्या गंभीर आवाजात शब्द ऐकू आले, बापनार्या, तू धन्य आहेस, जो अग्राह्य, वाणी आणि मनाच्या पलीकडचा, अनंत, केवळ ज्ञानस्वरूप आणि अनाद्यंत आहे, त्या मला तू तुझ्या क्रियायोग शक्तीने सूर्यमंडळातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित केले आहेस. 18,000 दिव्य पुरुष या ज्योतिर्लिंगात विलीन झालेल्या माझी सेवा करतील. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन करणाऱ्यांना ते दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी नेहमीच सहाय्य करतील. त्रिमूर्ती स्वरूप असलेला मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपांमध्ये तुला आशीर्वाद देत आहे. बाळा शंकर भट्टा, श्रीगुरूंच्या लीला अकल्पनीय आहेत.
काही वेळाने बापनार्य भानावर आले. त्यांनी आपल्यासमोर निरागस चेहऱ्याने मंदहास्य करणाऱ्या 3 वर्षांच्या श्रीपादांना पाहिले. हा विलक्षण अनुभव त्यांना अत्यंत दिव्य आणि मधुर वाटला. त्यांनी श्रीपादांना हृदयाशी कवटाळले. काही काळ ते दिव्य तन्मय अवस्थेत होते. त्या अवस्थेतून बाहेर आल्यावर त्यांनी अग्निहोत्राची तयारी सुरू केली. त्यांची अग्निहोत्र करण्याची पद्धत मोठी विलक्षण असे. सामान्यतः शमी आणि पिंपळाच्या काठ्या घासून अग्नी प्रज्वलित केला जातो, परंतु बापनार्या केवळ समिधा अग्निकुंडात ठेवून वेदमंत्रांचा उच्चार करत आणि लगेच अग्नी प्रज्वलित होत असे. अप्पलराज शर्मा देखील असेच करत. त्यांच्या वंशामध्ये अग्निपूजा होती. ते प्रज्वलित अग्निकुंडात उतरून आहुती देत. विशेषतः सणांच्या दिवशी ते असे करत. या प्रकारच्या अग्निपूजेत त्यांच्या शरीराला किंवा वस्त्रांना अग्नीमुळे कोणताही त्रास होत नसे. हे आश्चर्यातील आश्चर्य होते. श्रीपादांचे घटना अघटन सामर्थ्य. त्या दिवशी बापनार्य यांनी कितीही वेळा वेदमंत्रांचा उच्चार केला तरी अग्नी प्रज्वलित झाला नाही. श्रीपाद आपल्या आजोबांची केविलवाणी अवस्था पाहून मनातल्या मनात हसत होते. आजोबांना घाम फुटला होता. तेव्हा श्रीपाद अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले, हे अग्निदेवा, मी तुला आज्ञा देतो, आजोबांच्या दैवकार्यात अडथळा आणू नकोस. असे म्हणताच अग्नी प्रज्वलित झाला. श्रीपादांनी आजोबांच्या कलशातील पाणी घेऊन अग्निकुंडात ओतले. अग्नी विझण्याऐवजी अधिकच प्रज्वलित होऊ लागला. हे अजब दृश्य पाहून आजोबा आणखीनच आश्चर्यचकित झाले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, माझ्या या अवताराला तुम्ही, व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नृसिंहवर्मा कारणीभूत आहात. त्यामुळे तुम्ही, माझे वडील किंवा व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांच्याकडून कोणतीही आर्थिक किंवा इतर मदत स्वीकारल्यास ते दानाच्या श्रेणीत येणार नाही. अशी मदत न स्वीकारणे हा दैवद्रोह ठरू शकतो. अशी मदत परमेश्वराचा अनुग्रह म्हणून स्वीकारावी. मला जन्म देणारी माझी आई सुमती महाराणी ही केवळ मल्लादी घराण्याचीच नव्हे तर व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि वत्सवाई कुटुंबाचीही बहीण मानली जावी, ही माझी आज्ञा आहे. ज्यावेळी श्रीपाद हे बोलत होते त्यावेळी अप्पलराज शर्मा योगायोगाने तेथेच उपस्थित होते. श्रीपाद पुढे म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय बापनार्यांसारखे महातपस्वीसुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाही. माझे वडील जरी अग्निकुंडात प्रवेश केला तरी अग्निदेव आपला प्रताप दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या संकल्पात बदल झाल्यास व्यंकटप्पय्या श्रेष्ठी निर्धन होतील. प्रचंड जमीन असलेला नरसिंहवर्मा निराधार होईल. तुम्ही सर्वजण माझ्या संकल्पानेच आपापल्या स्थितीत आहात. मी भिकाऱ्याला महाराज बनवू शकतो आणि महाराजाला भिकारी. माझ्या आश्रयाला आलेल्या भक्ताला तो जे मागेल ते मी देऊ शकतो, परंतु देण्यापूर्वी मी त्याची परीक्षा घेतो की तो एवढी मोठी शक्ती सांभाळू शकेल का.
आपल्या शक्तीचा उपयोग तो लोकांच्या कल्याणासाठी करेल की नाही? मला आवश्यक वाटल्यास मी मातीचे आकाश आणि आकाशाची माती करू शकतो. कृतयुगात जेव्हा बापनार्य लाभाठ महर्षी होते तेव्हा त्यांचा मंगळ महर्षी नावाचा एक शिष्य होता. मंगळ महर्षी दर्भ कापत असताना चुकून त्यांच्या हाताला जखम झाली आणि रक्त वाहू लागले. ते रक्त गोठून सुगंधित विभूती बनले. वा, मला केवढी मोठी सिद्धी प्राप्त झाली आहे, असा गर्व त्याच्या मनात निर्माण झाला. तेव्हाच भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी आपला हात सहज हलवला. हिमालयातून बर्फाचे ढेक कोसळावेत तसा अवर्णनीय विभूतीचा वर्षाव झाला. भगवान शिव म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पीठापुरममध्ये सवितृ काठक चयन यज्ञ करतील. त्या महायज्ञातून उत्पन्न झालेला विभूतीचा केवळ एक कण मी तुला दाखवला आहे. तेव्हा मंगळ महर्षींचा गर्व नाहीसा झाला. सर्व श्रोते अवाक होऊन श्रीपादांचे बोलणे ऐकत होते. श्रीपाद म्हणाले, या पीठापुरम अग्रहारात पाऊल ठेवणे हे अनेक जन्मांच्या पुण्याईचे फळ आहे. माझ्या या अवताराच्या वेळी तुम्ही माझ्यासोबत असणे ही एक अवर्णनीय विशेष गोष्ट आहे. माझी शक्ती अनुभवायची असेल तर आधी तुम्हाला एक तीव्र साधक बनावे लागेल. तेव्हाच माझी शक्ती, करुणा, वात्सल्य, रक्षण आणि पापविमोचन तुम्हाला अनुभवायला मिळेल. माझी जन्मभूमी असलेल्या या बापनार्यांच्या घरी माझ्या पादुकांची स्थापना केली जाईल. मी पीठापुरममध्ये सकाळच्या वेळी आई सुमतीच्या मांडीवर बसून दूध पिईन. दुपारच्या वेळी पिठापुरममध्ये आई सुमती मला घास भरवून जेवण देईल. रात्रीच्या वेळी पिठापुरममध्ये आई सुमतीच्या मांडीवर बसून गव्हाचा हलवा खाईन. मी जसा पिठापुरममध्ये आहे तसाच गाणगापुरात नृसिंह सरस्वतीच्या रूपात असेन. दुपारच्या वेळी मी निश्चितपणे गाणगापुरात भिक्षा मागेन. ज्यांना अंतर्दृष्टी आहे त्यांना हे स्पष्टपणे दिसेल.
सर्व देशांतील महापुरुष आणि महायोगी मुंग्यांच्या वारुळाप्रमाणे लाखोच्या संख्येने माझ्या दर्शनासाठी माझ्या दरबारात येतील. ते दत्त दिगंबरा, श्रीपादवल्लभ दत्त दिगंबरा, नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असे म्हणत तन्मयतेने नृत्य करतील. मी कालपुरुषाला परवानगी देताच होणारी कार्य क्षणात पूर्ण होतील. माझ्या नावाने एक महासंस्थान स्थापन होईल. जसजसा माझा प्रभाव वाढेल तसतसे या पिठापुरम क्षेत्रात गायीच्या पावलाएवढी जमीन विकत घेणेही अशक्य होईल. ज्यांना मी माझे मानले आहे, गरज पडल्यास त्यांना मी केस धरून ओढत आणून पिठापुरममध्ये टाकेन. कितीही मोठा धनवान असो किंवा योगी असो, माझ्या संकल्पाशिवाय पिठापुरममधील माझ्या संस्थानात येऊ शकणार नाही, हे निश्चित आहे. माझे खरे तत्व जाणून घ्या आणि आनंद लुटा. ही संधी पुन्हा येणार नाही. मानवाच्या आकलनातील सर्व देवतांच्या शक्ती माझ्याच स्वरूपात आहेत. जर कोणी मला दक्षिणा अर्पण केली तर मी ती 100 पटीने वाढवून योग्य वेळी त्यांना परत देईन.
धर्माच्या विरुद्ध न जाता धन मिळवावे. धर्माच्या विरुद्ध न जाता इच्छांचा उपभोग घेऊ शकता. सत्कर्म केल्याने मोह नष्ट होतो. मोह क्षीण झाल्यावर मोक्ष प्राप्त होतो. बाळाशंकर भट्टा, ऐकलेस का श्रीपादांचे अमृतवचन? या दिव्योपदेशानंतर दुसऱ्या दिवशी नृसिंहवर्माने श्रीपादांना आपल्या जमिनी दाखवण्यासाठी घोडागाडीतून नेले. त्यांची प्रचंड जमीन होती. त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके येत असत, पण दोडक्यांच्या वेलांना फुले येणे दुर्मिळ झाले होते. फुले आल्यावर कोवळी फळे सुकून जात आणि जरी फळे मोठी होऊन दोडकी तयार झाली तरी ती भाजीसाठी निरुपयोगी ठरेल इतकी कडू असत. ही गोष्ट नृसिंहवर्माने श्रीपादांना सांगितली. श्रीपाद प्रसन्न होऊन म्हणाले, आमच्या घरातील सर्वांना दोडक्याची डाळ घालून केलेली भाजी खूप आवडते. घरातील लोकांना आवडते म्हणून मलाही आवडते. परंतु पूर्वीच्या काळी एका दत्त उपासकाने या भूमीत तपश्चर्या केली होती. ही पवित्र भूमी साक्षात दत्तस्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी तळमळत आहे. तिची तळमळ तुला कळावी म्हणून ती आपल्या भाषेत अशा प्रकारे व्यक्त करत आहे. मी या भूमिमातेची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. माझ्या स्पर्शाने या भूमीच्या तत्वात बदल होईल. ही माता आपल्याला उत्तम चवेची दोडकी देईल. आजोबा, तुम्ही निर्भयपणे येथली दोडकी आमच्या घरी पाठवा. घरातील सदस्यांसोबत मी सुद्धा ती भाजी खाईन. बाळाशंकर भट्टा, केवढे मोठे आश्चर्य! त्या दिवसापासून त्या जमिनीत भरघोस दोडकी येऊ लागली आणि ती अतिशय चवदारही होती. श्रीपाद नृसिंहवर्म्यासह घोडागाडीतून उतारले आणि त्या जमिनीत काही काळ फिरले. इतक्यात काही चेंचू तरुण तरुणी तिथे आले. त्या सर्वांनी श्रीपादांना प्रणाम केला. त्यावेळी श्रीपादांच्या दिव्यमुख कमलाभोवती एक तेजस्वी वलय निर्माण झाले. श्रीपाद म्हणाले, आजोबा, हे सर्व चेंचू नृसिंह अवताराशी संबंधित आहेत. ते महालक्ष्मीला आपली बहीण मानून तिची पूजा करतात. तुम्ही नृसिंहस्वामींचे भक्त आहात ना? तुम्ही यांचा आश्रय घेतल्यास तुम्हाला नृसिंहदेवांच्या दर्शनाचे भाग्य लाभू शकते, असे नृसिंहवर्माला वाटले. ते म्हणाले,
अहो चिंचूंनो, तुम्ही नृसिंहदेवाला पाहिले आहे का? त्यांचा काही ठावठिकाणा सांगू शकाल का? त्यावर ते उत्तरले, त्यात कोणतं मोठं भाग्य? तो सिंहाचं डोकं आणि माणसाचं शरीर असलेला वेड्यासारखा ह्याच जंगलात फिरत असतो. तो आमच्या बहीण चेंचू लक्ष्मीवर भाळला आहे. आमच्या पोरीलाही तो आवडला आहे. आम्ही त्यांचं लग्नही लावून दिलं आहे. तुम्ही म्हणाल तर चेंचू लक्ष्मी आणि त्या नृसिंहालाही तुमच्यासमोर आणून उभे करू शकतो. एवढे बोलून ते चेंचू तरुण तरुणी वेगाने धावत निघून गेले. नरसिंहवर्मा हे सर्व आश्चर्याने पाहत होते. इतक्यात त्यांच्या जमिनीतून एक तरुण आणि तरुणी येत असल्याचे त्यांनी पाहिले. सुदैवाने मी सुद्धा त्याच वाटेने जात होतो. श्रीपादांनी मला जवळ बोलावले. मी जवळ जातच ते म्हणाले, सुब्बय्या श्रेष्ठी, दुरून येणारे ते कोण आहेत असे तुम्हाला वाटते? ते बिल्वमंगल आणि चिंतामणी आहेत. थोडे सरपण गोळा करा. आपण एक लहानशी शेकोटी पेटवूया, मग खरी गंमत पाहता येईल, असे ते म्हणाले.
नरसिंहवर्मा आणि मला दरदरून घाम फुटला होता. येणारे ते बिल्वमंगल आणि चिंतामणीच होते यात काहीच शंका नव्हती. त्या दोघांनी गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णाचे दर्शन घेतल्यानंतर सुदैवाने त्यांना कुरूर अम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन झाले. तिने सहजपणे त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होवो असा आशीर्वाद दिला. तिच्या आशीर्वादाच्या प्रभावाने त्यांच्या मनात भक्ती आणि वैराग्याची बीजे रुजली. मंगलगिरी क्षेत्रातील नृसिंहाचे दर्शन घेऊन ते पिठापुरममध्ये श्रीपादांच्या दर्शनासाठी येत होते. 100 वर्षांच्या त्या महामाता एक महायोगिनी असल्यामुळे त्यांच्या आशीर्वादाच्या प्रभावाने त्यांना श्रीपादांचे दर्शन येथेच लाभले ही एक आश्चर्यकारक गोष्ट होती. त्या दोघांनी मंगलगिरी येथे अशी प्रार्थना केली होती की महायोगिनी कुरुरम्मा यांचा आशीर्वाद फळाला येऊन आम्हाला दत्ताचेच रूप असलेल्या श्रीपादांचे दर्शन घडणार असेल तर हे नृसिंहदेवा, तुमचेही प्रत्यक्ष दर्शन आम्हाला घडावे अशी आमची इच्छा आहे. शेकोटी पेटलेली असतानाच बिल्वमंगल आणि चिंतामणी यांना जणू काही आपल्या शरीराचाच अग्निसंस्कार होत आहे अशा वेदना होऊ लागल्या. काही वेळाने त्यांच्या शरीरातून त्यांच्यासारखेच दिसणाऱ्या काळ्या आकृत्या बाहेर पडून विलाप करत त्या आगीत भस्म झाल्या. त्या काळ्या आकृत्या भस्म झाल्यावर ते दोघेही शुद्धीवर आले. इतक्यात चेंचू लोक आपली बहीण चेंचू लक्ष्मीसह तेथे आले. त्यांनी नृसिंहदेवांचे हात पाठीमागे बांधून श्रीपादांसमोर उभे केले. अशी अजब घटना कोणत्याच युगात घडली नव्हती. श्रीपादांच्या अवतार कार्यात लीला, चमत्कार आणि अकल्पनीय गोष्टींची काही कमतरता नव्हती. श्रीपादांनी विचारले, पूर्वीच्या युगातील नृसिंह तूच आहेस का? ही चेंचूलक्ष्मी तुझी पत्नी आहे का? हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण तूच केलेस का? त्यावर श्री नृसिंहदेवाने 3 वेळा होय म्हटले. चेंचूलक्ष्मी आणि श्री नृसिंहदेव ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात विलीन झाले. चेंचूलोक अंतर्धान झाले. बिल्वमंगल एक महान भक्त बनून बिल्वमंगल महर्षी झाले. चिंतामणी एक महायोगिनी बनली. ज्या नरसिंहवर्माच्या भूमीवर ही अद्भुत लीला घडली तेथे एक गाव वसले जाईल आणि त्याला चित्रवाडा म्हटले जाईल असे श्रीपादांनी सांगितले. ते सत्यसंकल्पी आणि सिद्ध संकल्पी आहेत. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.